लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातील अटीतटीच्या लढतीमध्ये अक्षरशः शेवटच्या फेरीमध्ये आणि EVM मशीनमध्ये काही झालेल्या तांत्रिक अडचणीनंतर आलेल्या निकालानंतर महाविकास आघाडीचे आमदार रोहित पवार यांचा 1243 मतांनी विजय झालेला आहे. 2019 प्रमाणे यंदाही भारतीय जनता पक्षाचे राम शिंदे आणि राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाचे रोहित पवार यांच्यामध्ये पहिल्या फेरीपासून तर अखेरच्या फेरीपर्यंत अतिशय अटीतटीची लढाई या ठिकाणी झाली. अंतिम निकाल येण्यास रात्री 9 वाजलेले होते. निवडणूक अधिकाऱ्यांनी निकाल घोषित करत रोहित पवार यांना विजयी घोषित केला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आमदार राम शिंदे यांनी एकूणच मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेतलेला होता. यावर बोलताना रोहित पवार म्हणाले आहे की हा विजय जनतेचा आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा असून येणाऱ्या काळात स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना ताकद देण्यातील राज्य पातळीवर महाविकास आघाडीला जे अपयश आलेले आहे त्यावर विचार करण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
एक तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघातले आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे, पक्षावर विचारावर प्रेम करणारे काळे भाऊ, जेव्हा माझी लीड कमी होत गेली, मी मायनसमध्ये गेलो आणि जेव्हा त्यांना कळालं, दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आला, त्यात ते वारले. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांच्या आत्मेला शांती तिथं मिळेल. हा जो विजय आहे सामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. इथं असणारे स्वाभिमानी नागरिक असतील, आमचे निष्ठावंत पदाधिकारी, आमच्याकडे नेते नव्हते, आमच्याकडे कार्यकर्ते होते आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी हे इलेक्शन आपल्या खांद्यावर घेतलं होतं. मी गेले अनेक दिवस मतदारसंघाच्या बाहेर होतो, त्यामुळे यांनीच ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आणि सामान्य लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळे हा विजय तिथं झालेला आहे. माझे कुटुंबीय सुद्धा, त्याच्यामध्ये माझे आई, वडील, पत्नी व सर्व इतरही मान्यवर माझ्या कुटुंबातले या इलेक्शनमध्ये सहभाग घेत होते. आता माझं इलेक्शन झालेलं आहे. आता येत्या काळामध्ये कार्यकर्त्यांचं इलेक्शन आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे मी स्वतः त्या ठिकाणी उभा राहील आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिथं त्यांचा विजय 100% मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेन.
Bureau report, Nashik news, Ahilyanagar.